लाईट गेली होती सकाळपासनं, परत आले दुपारा. दुपार आल्यावर परत गेली. त्यात सांगते आमच्याकडे आहे ना दहा पंधरा दिवसातनं पाणी सुटतं प्यायचं. कशाचं प्यायचं, वापरायचं मस्त पाणी आहे आमच्या इथं हापसा असल्यामुळं, पण प्यायचं पाणी लया दिवसातनं सुटतं. तर आज सुटलं होतं म्हणजे आता म्हणजे साधारणपणे आठ दिवसात पाणी सुटलं होतं. चार साडेचारला पाणी सुटलं, पाणी भरलं प्यायचं. त्यात बी काय घोळ झाला तुम्हाला सांगते. पाणी हांडा कळशी ही म्हणजे हांडा ही ते भरून घेतलं, पण पाण्याची टीप भरताना पाणीच गेलं. मग आम्ही काय करतो, पाण्याचं ड्रम ही आहेत ना, ड्रम ही भरून ठेवतो पाण्याचं, म्हणजे पाणी पाणी सुटस तोपर्यंत मग आठ दिवस पाणी जातं, असं होतं. पाण्याची माहिती मग पाणी सुटलं का नाही, जे पहिलं शिल्लक राहिलेलं असतं का नाही ती पण मग बदलतो आम्ही पाणी, कारण की चांगलं अर्धा पाऊन म्हणजे एक तासभर पाणी चालतं, लगेच काय जात नाही, तासभर पाणी चालतं. पण ह्या बारीनं काय झालं, पाणी लगेच गेलं. असू दे आता, जेवढं नशीब आहे तेवढं घेतलं. मग पाणी भरून लाईट बी गेली होती. लाईट आल्यानंतर ना जी माझा दुसरा अर्धा ननंदबाईंचा ब्लाऊज राहिला होता ती पूर्ण केला. आणि ती पूर्ण केल्यानंतर ना आता हे तर मला म्हणतच होत्या आमच्या सासूबाई की नको शिव म्हणून, पण काय करायचं, मला म्हणलं की राहू दे कशाला शिवते मी नाही, म्हणजे ह्याला अस्तर हे पण नव्हतं, पण टाकलं विदाऊट अस्तर, कारण की हे जाड कापड असल्यामुळं काय एवढं दिसून येणार नाही आणि छान वाटेल. पण ज्या त्या साडीवरती ब्लाऊज असलं का नाही मग भारी दिसतं ती घालायला. त्यामुळं मग ही गुलाबी कलरची त्यांना साडी, कारण की आमच्या आत्याबाईंच्या हातावरती परडी आहे देवाची, अंबाबाईची. आमच्या गावाकडं तर त्याला म्हणजे काय म्हणतात माहिती आहे, प परडी म्हणल्यानं आता गेल्या वेळेस मला वाटतं नवरात्रीमध्ये आहे ना मी ताट ताट म्हणत होती, पण काय माझ्या भावा बहिणीला समजलंच नाही की मी ताट ताट कशाला म्हणते ती. परत मला काय भावा बहिणी म्हणले की ह्याला परडी म्हणतात, तर हो परडी म्हणते ती, अंबाबाईची परडी. आणि पण आमच्याकडं कसं सहसा म्हणजे ज्या शब्दाचा उल्लेख केला जातो ना ती शब्द मग पडतेच ना असं तोंडात येतून, मग ती बोलून जातो आपण, मग ऐकणाऱ्यांना आहे ना ती नवीन वाटतो, असं असतं. पण आंबाबाईचं जी परडे आहे ना ही आमच्या सासूबाईंना आहे. मग ती देवदेवात ह्यात म्हणजे असं देवदेव ही कुणाचं असल्यानंतर न बोलावतात ना, कुणाचा जळ काढायचा असतो, कुणाची ताटं भरायची असते म्हणजे परडी भरायची असती. गेल्यानंतर ना मग देवाला जी म्हणजे कापड पीस असतं ती परडीमध्ये पीस ही हे करते ती घालते ती, तर ती पीस. आणि त्यांना ह्या काहीतरी असं देवाचा कार्यक्रम होता, कार्यक्रम असल्यामुळे त्यांना ह्या साड्या नेसवलेल्या होत्या. तर ही एक साडी होती आणि ही एक साडी आहे. तर ही पिवळा कलर एकदम भारी वाटतोय. तर ते ब्लाऊज चाललाय माझा शिवायचा, तर मी शिवलेला आहे अर्धा ब्लाऊज, अर्धा ब्लाऊज अजून शिवायचा राहिला आहे. पण मशीनवरतीच काम चाललं होतं माझं, पण मशीनवरती काम चालल्या चालल्या त्यात तुम्हाला सांगते स्वयंपाक करायचा होता. मग उठली, स्वयंपाक केला आणि त्यात ब्लाऊज शिवस्तोपर्यंत किती बारा तर लाईट गेली, काय सांगायचं आहे. लाईट सारखी जाय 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 तिचं चालूच आहे बिचारीचं. आणि आज गुरुवार आहे ना, शक्यतो सहसा नाही एवढी बरं का लाईट जात, पण आज गुरुवार असल्यामुळं गुरुवारची काही गॅरंटी नसते लाईटीची, त्यामुळं सारखी ये जा ये जा करत असते लाईट, असं होतं. पण असू द्या, त्यातून बी आता हाय म्हणल्यानंतर ना घरी द्यायचं शिवून. आता त्यांना साधारणपणे त्यांचं चार पाच ब्लाऊज शिवलं मी. आता संक्रांतीला एक शिवला आहे पैठणीवरचा एकदम भारी ब्लाऊज शिवलेला आहे. तुम्हाला तर मी दाखवलंच होतं, काय माझ्या बहिणींना दाखवलं होतं, काय माझ्या बहिणींनी बघितलं असेल, काय माझ्या बहिणींनी बघितलं नसेल, मला नाही माहिती सांगता येणार. पण मी ही पण ब्लाऊज शिवला. अजून एक वेलवेटसारखं कापड होतं, ती एक ब्लाऊज शिवला. आता राहिलेलं आहे तर ही दोन ब्लाऊज त्यांचं. ननंदबाईंचं बी जी ब्लाऊज होतं त्यांचं दोन होतं ब्लाऊज शिवायचं, ते पण शिवलं ब्लाऊज, ते पण तुम्हाला दाखवते मी. पण हे एकदम भारी त्यांना ब्लाऊज दिसेल. चालूच आहे त्याचं काम, आता त्याला पूर्ण करणार. आता स्वयंपाक पण झालेला आहे माझा, तर काय स्वयंपाक केलेला आहे ही पण तुम्हाला दाखवते मी. म्हणजे आता ह्याला काय झालं माहिती आहे का, ह्याला राहिल्याच आता बाह्या बसवायचे, हे पण असं शिवलेलं आहे ब्लाऊज. आता ह्याला राहिलेले आहे ते, म्हणजे ह्याला घावलं थोडंफार मॅचिंगचं असं असतं पीस घावला. कंटिन्युअली म्हणजे असं रोजचं वापरायला काय हरकत नाही, म्हणजे असं कुठं येण्या जाण्यासाठी नाही ते साड्या, आपलं रोजचं घरी वापरायला चांगल्या आहे त्या. त्यामुळं म्हटलं की आणि तसं तर ते विदाऊटच मी विदाऊट शिवलं होतं ना त्यांना पीस आणून, ज्यावेळेस मी कपड्याच्या दुकानात कामाला होते ना त्यावेळेस त्यांना मी पीस आणलं होतं, ती पीस शिवलं होतं, पीस शिवलं होतं त्यांना मी ब्लाऊज शिवून दिलं होतं. मग ते म्हणले की राहू द्या गं, काय म्हणजे एवढं काही हे नाही म्हणल्या, पण म्हणलं असू द्या, ज्या त्या साडीवरती शिवल्यानंतर ना चांगलं वाटतं. तर तर आता हे राहिलेलं आहे ते काय ही बाह्या आहे त्या. तर आता बाह्या पण शिवायच्या, त्या बाह्या बसवायच्या राहिल्यात, म्हणजे आता त्या ब्लाऊजचे राहिलेले हे बाह्या बसवायच्या आणि फिटिंग करायची. आणि इकडं शिवलेल्या आहेत आमच्या नंदुबाईंचा, हे पण शिवून आता ज्यावेळेस ती जातील त्यांच्या लिकीला लिकीकडं त्यावेळेस घेऊन जातील. ही ब्लाऊज अर्धा राहिला होता तर ही पण पूर्ण केला मी ब्लाऊज. ब्लाऊज घातल्यावर काय एकदम मस्त बसला. आता माझ्या पण अंगावरती मी शिवलेलं असतात ब्लाऊज, कसं दिसते तर कसं बसतात एकदम पिटीसारखं बसतात का नाही.
ही एक शिवलेलं आहे आणि हे साधंच आहे, म्हणजे साधंच आहे तर दोन्ही पण, अस्तरच नाही तर. चाललंय मिशनीवरती काम. मिशनीवर काम चालता चालता पोटासाठी बी करावं लागतंय, पोट काय उपाशी बसणार नाही. त्यात तुमचं दाजी गेलं तर कामाला, कामाला जायचं म्हणल्यानंतर ना खाया पण घातलं पाहिजे. खाया घातलं तर अशी अंगात ताकद येईल काम कामधंदा करायला. त्यात तर तुमचं दाजी ते जरा जास्त कष्टाचं काम करते. तर गवड्याच्या हाताखाली कामाला जाणं म्हणजे काही सोपं काम नाही. दिवसभर ती पाट्या उचल, इटा उचल, सिमेंटची पोती चुहा, बऱ्याच काही गोष्टी असतात. चालला आता स्वयंपाक. स्वयंपाक चालू म्हणजे घेवडा टाकलेला होता मी शिजायला. हे पण घेवडा आणि वाटाणा जे आहे ना, म्हणजे घेवडा पावशेर आणला होता तसला राजमा पांढरा घेवडा असतो ना, वाघा घेवडा, ती पावशेर आणला होता तुमच्या दाजींनी आणि वाटाणा पावशेर आणला होता. तर तसं तर मला वाटाण्याचा भात करायचा होता, मसाले भात बनवणार होती मी, पण मग शिजायला टाकले मी. ते कसं काय झालं ते <laughs> सांगते तुम्हाला. अजून शिजलं नाही, आता शिक्ष म्हणजे येईल शिजल तेव्हा. मला करायचा होता काय वाटाण्याचा मसाले भात बनवायचा होता, एकदम भारी लागतो हिरव्या वाटाण्याचा मसाले भात. जे ताजं व असं वाटाणा असतं ना त्याचा मसाले भात जर केला का नाही एकच नंबर लागतो. शक्यतो मी फ्लावर नाही टाकत, पण बटाटं परत वाटाणा असं टाकून करते. पण आता आमच्या आत्याबाईंना खायची होती माझ्या हातची गरमागरम ज्वारीची भाकर. तर ते मला म्हणले की मला म्हणले की काय करते योगिता स्वयंपाक, तर मी म्हणलं की मी बनवणार आहे म्हणलं मसाले भात बनवणार आहे म्हणलं वाटाण्यातला का हो. तर मला म्हणलं की अगं मला ज्वारीची भाकर खाऊ वाटली, इकडं म्हणली बाजरीचं पीठ आहे, बाजरीचं पीठ म्हणली बाजरीची काय भाकर खाऊ वाटा नाही म्हणल्या, ज्वारीची भाकर कर गरम गरमागरम. मग ठीक आहे म्हणलं चालतंय काय अडचण नाही. तर मग खायची होती त्यांना म्हणल्यानंतर मग मसाले भात करून काय जमणारच नव्हतं मला, त्यासाठी मग मी केल्या ही ज्वारीची भाकरी. लुसलुशीत एकदम. तर ज्वारीच्या भाकरी केलं कसं असतं माहिती आहे का भावा बहिणींनो, आता तुम्हाला सांगते, एखादी आई आपल्या लेकीसाठी जर काय देत असेल तर ती एक वेगळाच आनंद असतो. आणि काही गोष्टी जर आपल्या सुनाकडून भेटत असतील ना ती पण एक वेगळाच आनंद असतो. तसंच काही गोष्टी झाल्या. आता तुम्हाला सांगते, मला त्यांनी पीस दिलं होतं ब्लाऊज शिवण्यासाठी, तर मी तुम्हाला दाखवलंच. मी ब्लाऊज पण शिवलं. ब्लाऊज शिवल्यानंतर ना मी आमच्या सासूबाईंना दाखवलं, म्हणलं की हे बघा ताईंचं ब्लाऊज शिवलं ते म्हणलं, दोन ताईंचं शिवलं तर म्हणलं तुमचा मी ब्लाऊज शिवते. तर त्यांनी मला अक्षरशः ह्याला काय केलं माहिती आहे का, म्हणजे मी तिथंच आम्ही दोघी जवळजवळच बसलो होतो ना, मग त्यांनी मला असं गालाला केलं आणि म्हणले की अगं माझी चिमणी, म्हणजे मला काय म्हणलं माहिती आहे, अगं माझी चिमणी गं म्हणले की, म्हणजे त्यांनी मला चांगला आशीर्वाद दिला.
म्हणल्या की अगं माझी चिमणी देव तुझं कल्याण करो. म्हणजे मला म्हणलं की देव तुझं चांगलं करल. मला आमच्या सासूबाई काय म्हणल्या माहिती आहे का, देव तुझं चांगलं करल, खरंच ग मन मोकळं करून करते. म्हणजे मला ते म्हणल्या. तर मी काय म्हणलं, मी काय लय मोठी धनसंपदा किंवा प्रॉपर्टी नाही दिलेली म्हणलं मी. म्हणजे कसं असतानाच म्हणजे आता तुमचं दाजी करते तर तुम्हाला सांगते गावड्याचं काम आपलं जसं असेल तसं आम्ही करून खात असतो. मी काय लय पैसेवाले नाही किंवा लय काय नाही. मी म्हणलं की आत्या म्हणलं मी काय लय ही मोठी गोष्ट दिलेली नाही, फक्त जी तुमचे जी तुम्ही माझ्यासाठी काम दिलेलं होतं ते मी फक्त काम तुमचं पूर्ण करून दिलेलं आहे. तर म्हणल्या की म्हणजे त्या त्यांचा एक वेगळाच आनंद होता. आणि ती आनंद बघून तुम्हाला सांगते मला तसं म्हणल्या का नाही, मला अक्षरशः ना असं माझं माझंच मन भरून आलं. म्हणजे माझं मन भरून आलं. मला मला पण त्या गोष्टीचा आनंद वाटला बरं का. शेवटी कसं आहे माहिती आहे का, सासू आणि सून, सासू सुनामध्ये प्रत्येक सासू सुनामध्ये काय ना काहीतरी होतच राहतं. कितीही प्रेम असू द्या पण थोडं का काही ना कुठंतरी कवचित कुठंतरी तू तू मी मी होतच राहतं. पण आपल्या तोंडावर आपल्याला चांगलं बोलते तर चांगला आशीर्वाद देतात, त्या गोष्टीचं मला खरंच लय भारी वाटलं. पाठीमागं काय का म्हणा ना, त्याचं काय एवढं टेन्शन नाही घ्यायचं. पाठीमागं काय बोलतात काय नाही बोलत हे आपल्याला माहिती आहे का, पाठीमाग पाठीला काय आपल्या डोळं नाही. पण माझ्या समोर मला चांगलं बोलल्या आणि मला चांगला आशीर्वाद दिला, ह्या गोष्टीचा मला खरंच इतका आनंद वाटला ना, लय भारी वाटलं मला खरंच. म्हणलं माया लेकीचं प्रेम हे वेगळंच असतं. आणि त्या गोष्टी मी बघितल्या, माझ्यासमोर बोलल्या, मला पण बोलल्या, भारी वाटलं मला, खरंच भारी वाटलं. आणि मला आनंद बी झाला त्या गोष्टीचा. आणि माझं मन म्हणजे असं माझं मन आहे ना म्हणजे असं भरून आलं होतं की बाबा आपल्याला बघा ना एखाद्या वेळेस पुन्हा कोणा आपल्याला म्हणजे त्या गोष्टींची अपेक्षा नसते, ती जर गोष्ट झाली किंवा आपल्याला जर एवढ्या प्रेमाने बोललं तर आपलं मन असं भरून येतं, भरून. त्याच गोष्टी माझ्यावर झाल्या, भारी वाटलं मला. तर असू दे चला. तर मग त्यांना खायची होती आज ज्वारीची भाकर, तर त्यासाठी मी केलेली आहे ज्वारीची भाकर. तुमचं दाजी पण आलेलं आहे तर कामावर ते गेलं तर तिकडंच सासूबाईंकडं. मग मला करायचं होतं, काय करायचं होतं मला ही घेवड्याचं कालवण म्हणलं भात करायचा. भात केल्यानंतर ना म्हणलं की आता वाटाणा पण सुकून गेला होता, मग घेवडा टाकला शिजाय. म्हणलं घेवड्याचं मस्तपैकी असं कालवण करावं. पण आमच्या सासूबाई म्हणल्या की तू इकडं भाकरी कर, म्हणले मी काहीतरी कालवण बनवते. मग आता त्यांनी कालवण काय बनवलंय काय नाही तर काय मला सांगता येणार नाही, कारण की त्यांनी सांगितलंच नाही मला काय बनवलं काय नाही ती. मला म्हणल्या की मी काहीतरी कालवण बनवते, म्हणल्या की आपल्याला भाकरी टाक. म्हणलं बरं ठीक आहे चालतंय, काय अडचण नाही. तर मग चाललंय आता जे ब्लाऊज जे माझं काम राहिलंय अर्धा, तर हे काम पूर्ण करून घेते.
ब्लाऊज शिवायचं काम रा- चालू आहे. तर म्हणलं की आता हे शिजायला टाकलेलं आहे, तर आता उद्या कालवणासाठी उपयोगी पडेल नवऱ्याला डब्याला. आता काय निम अर्ध तर गॅस नाही, निम अर्ध शिजलेलं कच तर गॅस बंद करून नाही ठेवू शकत. आता म्हणलं ह्याला की पूर्ण शिजू द्या म्हणलं, ही शिजल्यानंतर ना मग ठेवा येईल असंच. उद्याच्याला मस्तपैकी असा कांदा टाकून मस्तपैकी असं त्याचं कालवण बनवते. लय भारी लागतं कालवण हे टाकून.